yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
अबब, पुणे फुगले, 1 कोटी लोकसंख्या, 73 लाख अधिकृत वाहने.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महापालिकेच्या क्षेत्रफळाचा विचार करता पुणे महापालिकेचे क्षेत्रफळ 517 चौरस किलोमीटर असून हे राज्यात सर्वाधिक आहे. Solapur महापालिकेचे 180 चौरस किलोमीटर एवढे क्षेत्रफळ आहे. म्हणजे पुणे क्षेत्रफळाच्या बाबतीत सोलापूरच्या तिप्पट पुढे आहे. देशातील सातव्या क्रमांकाचे मोठे शहर, 1 कोटीच्या पुढे लोकसंख्या, तब्बल 72 लाख अधिकृत वाहने आणि वाहतुकीच्या कोंडीच्या दृष्टिकोनातून देशातील तिसऱ्या क्रमांकाचे शहर अशी पुण्याची ओळख झाली आहे. दर दिवशी या शहरात तब्बल 10 लाखांपेक्षा जास्त वाहने ये जा करतात. दरवर्षी या शहरात 3 लाख वाहनांची भर पडते. त्यामुळे पुण्यातील जीवघेणी ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी बस, मेट्रो तसेच उड्डाणपूल यांच्या सर्वकष सुमारे 1,33,535 कोटी रुपयांचा आराखडा महापालिकेने शासनाला सादर केला आहे. पुण्यासाठी 3 महापालिकांची गरज आहे असं वक्तव्य अजितदादांनी केलं, तर देवेंद्र फडणवीस यांनी 3 नव्हे तर तिसऱ्या महापालिकेची गरज आहे अशी सारवासार केली. तिसरी महापालिका स्थापन करायची असेल तर डिसेंबरपूर्वीच निर्णय घ्या, नाहीतर जनगणनेमुळे तुम्हाला 2027 मध्ये निर्णय घ्यावा लागेल अशी केंद्र सरकारने राज्य सरकारला कळवले आहे. त्यामुळे वाढणारे पुणे आणि इथली ट्रॅफिक समस्या केंद्र पातळीवर देखील चर्चेचा विषय ठरला आहे. Solapur शहरात आज काढण्यात आली तिरंगा रॅली, 6 शाळांनी घेतला सहभाग. Solapur शहर तिरंग्यामध्ये दिसू लागले स्मार्ट. Solapur महापालिकेने विद्युत पोल तसेच इमारतीवर केली तिरंगी रोषणाई. खासदार प्रणिती शिंदे यांनी रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा केल्यामुळे Solapur मुंबई या सिद्धेश्वर एक्सप्रेसला मिळाला मोहोळ येथे थांबा. राखी पौर्णिमेचा सण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अतिशय उत्साहात पार पडला. यावेळी विठुरायाला सोन्याची राखी बांधण्यात आली. पाणंद व शिवरस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड मोहिमेस करण्यात आला प्रारंभ. सांगोल्यात महसूल सप्ताह, 760 दाखले आणि 68 प्लॉट्स वितरित.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, aura, grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur. सावकाराच्या त्रासाला कंटाळून वाखरीतील सुरेश कांबळे व्यापाऱ्याने केली आत्महत्या. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात 7 संशयित विरोधात गुन्हा दाखल. ट्रम्प यांच्या टेरिफ शुल्काचा बसणार मोठा फटका. कोल्हापूर, सांगली, सोलापुरातून अमेरिकेला दरवर्षी सुमारे 2000 कोटींच्या वस्तूची होते निर्यात. Maharashtra चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, योग्य वेळी लाडकी बहीण योजनेच्या अनुदानात वाढ करू, मात्र ही योजना 5 वर्षे सुरूच राहणार. कोल्हापूर करवीर निवासिनी अंबाबाईची मूर्ती सुस्थितीत राहावी यासाठी भारतीय पुरातत्व विभागातर्फे मूर्ती संवर्धन प्रक्रिया राबवण्यात येणार. या कालावधीत मंदिर राहणार बंद. शक्तीपीठ महामार्गाविरोधात स्वातंत्र्यदिनी तिरंगा झळकतोय आमच्या शेतात, शक्तीपीठ नको आमच्या वावरात अभिनव आंदोलन करण्यात येणार. उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली परिसरात अडकलेले Maharashtra चे 1000 पर्यटक आज राज्यात परतणार, गिरीश महाजन यांची माहिती. स्वातंत्र्य दिनापासून आता ऑनलाईन ॲपवर नोंदणी करूनच मंत्रालयात दिला जाणार प्रवेश. पुण्यात जिकडे तिकडे वाहतूक कोंडी. महापालिका आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे काढण्यास सुरुवात. पुण्यातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी महापालिकेने बस, मेट्रो, लाईट मेट्रो, उड्डाणपूल आदींचा समावेश असलेला 1,33,000 कोटींचा आराखडा शासनाला केला सादर.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates. Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.
शरद पवार म्हणाले, मी मुख्यमंत्री असताना पद खुर्चीचा विचार न करता ओबीसींना न्याय देण्यासाठी मंडल आयोगाची Maharashtra त अंमलबजावणी होणार अशी भूमिका घेतली. नितीन गडकरी म्हणाले, जग झुकते, झुकवणारा पाहिजे. विश्वगुरू व्हायचे असल्यास आयात कमी आणि निर्यात वाढवावी लागेल. बीई बीटेकच्या दुसऱ्या फेरीची निवड यादी उद्या होणार जाहीर. पहिल्या कॅपराऊंडमध्ये 1,44,000 विद्यार्थ्यांचा झाला प्रवेश. शिक्षण विभाग आणि जिल्हा क्रीडा परिषद यांच्यातर्फे 17 वर्षाखालील मुलांच्या गटाच्या शालेय बुद्धिबळ स्पर्धा खराडी येथील पठारे क्रीडा संकुलात संपन्न. पहिल्या दिवशी झाल्या 5 फेऱ्या. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, देशात 4000 ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल उघडले जाणार.
Kia. Movement that inspires.
गेल्या 6 वर्षात एकही निवडणूक न लढवलेल्या देशातील 334 पक्षांची केंद्रीय निवडणूक आयोगाने केली मान्यता रद्द. 3 वंदे भारत ट्रेनचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. नागपूर पुणे, बंगळुरू बेळगावी, अमृतसर श्री माता वैष्णोदेवी वंदे भारत ट्रेनचे उद्घाटन.
अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे ऑपरेशन सिंदूर यशस्वी, असे प्रतिपादन डॉक्टर समीर कामत, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDO चे अध्यक्ष यांनी केले. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने पाकिस्तानची 5 लढाऊ विमाने आणि एक मोठे विमान पाडले, हवाई दल प्रमुख अमरप्रीत सिंग यांची माहिती. जम्मू काश्मीरच्या किश्तवरमध्ये जंगलातील गुहांमध्ये लपले अनेक दहशतवादी, लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये जोरदार चकमक सुरू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.